तर मंडळी, जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला निघालेली असते आणि जो सत्य असतो बाजारामध्ये मंजूला भेटतो आणि विचारतो, काय वाघमारे, मी सोडू का तुम्हाला? तर स मंजू बोलते, नाही नाही सत्या, जाते मी. सत्यान ते गप्पा मारत असतात. तेवढ्यात समोरून एक ट्रक येत असते. ते दोघेही गप्पाच्या नादात असतात, पण तो ट्रक डायरेक्टली मंजूला उडवण्यासाठी मुकादमाच्या माणसांनी पाठवलेला असतो, मुकादमाने पाठवलेला असतो. कारण मुकादमाने धमकी दिलेली असते मंजूला. मंजूना पण मुकादमाला धमकी दिलेली असते की मी तुला घरात येऊन बेड्या ठोकेल. त्यामुळेच मुकादम खूप चढला चिडलेला असतो आणि त्याचबरोबर सत्याने मुकादमाची गचंडी धरली होती. त्यामुळेच मुकादम बदला घेण्यासाठी ट्रक घेऊन तिथं येतो आणि आल्यानंतर म्हणजेच तो स्वतः नाही गुंडांना पाठवतो आणि मंजूला आणि सत्याला उडवण्याचा प्रयत्न करतात. पण तेवढ्यात उडवणार तेवढ्यामध्ये तात्यासाहेबांची गाडी आडवी येते. आडवी आल्यानंतर तात्यासाहेब त्या गा ट्रकला गाडी आडवी लावतात आणि तो ट्रक जागेवर थांबतो. ते सगळं काही सत्या बघतो. सत्याने बघितलेलं असतं की ट्रक उडवायला आला आहे, पण तो ट्रक जागेवर थांबतो आणि तात्यासाहेब ऐनवेळेस मदत करतात. आता येणाऱ्या भागामध्ये आता पुढं काय होतं, निवडणूक सत्या जिंकतो की मुकादम जिंकतात की मम्मीसाहेब जिंकतात, हे बघणं रंजक ठरणार आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन तुम्ही जर असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या.